महिना संपला, औषधांचे पैसे संपतायत, घरखर्च थांबत नाहीये, पण संजय गांधी निराधार, श्रावणबाळ आणि इतर पेन्शन योजना यांचे पैसे अजूनही हजारो लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. कुठे सांगितलं जातंय आधारची अडचण आहे, कुठे म्हणतायत DBT system update चालू आहे, तर कुठे फक्त एकच उत्तर मिळतंय, थोडा वेळ थांबा. पण प्रश्न हा आहे की खरंच सगळीकडे सिस्टम बंद आहे का, की काही ठिकाणी पेमेंट सुरू असूनही अनेकांचे पैसे थांबले आहेत? डिसेंबरची पेन्शन नेमकी कधी येणार, उशीर का होत आहे आणि लाभार्थ्यांनी सध्या काय केलं पाहिजे, हे सगळं आज आपण अफवा न पसरवता फक्त वास्तव आणि उपलब्ध माहितीनुसार या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी सांगितलेली माहिती तुमचं पेमेंट अडकण्यापासून वाचवू शकते. नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना तसेच राज्यातील इतर सर्व निराधार अनुदान योजनांतील लाभार्थ्यांसाठी आजची ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, सध्या राज्यातील हजारो निराधार लाभार्थी डिसेंबर महिन्याच्या पेन्शनबाबत संभ्रमात आहेत. अनेक नागरिकांचे म्हणणं आहे की महिना संपत आला तरी त्यांच्या खात्यात अजूनपर्यंत पेन्शन जमा झालेली नाही. विशेषतः वृद्ध नागरिक, दिव्यांग बांधव, एकल महिला आणि उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसलेले लाभार्थी यांना या विलंबाचा मोठा फटका बसत आहे. या विलंबामुळे अनेक लाभार्थ्यांना दैनंदिन खर्च, औषधोपचार, प्रवास, घरभाडं आणि इतर गरजेच्या खर्चासाठी अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे पैसे कधी येणार, उशीर का होतोय, सगळ्यांचेच पैसे थांबलेत का, असे अनेक प्रश्न लाभार्थ्यांच्या मनात निर्माण झाले आहेत. या संदर्भात लाभार्थ्यांनी तालुका कार्यालय, समाज कल्याण विभाग, तहसील कार्यालय किंवा संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता वेगवेगळी माहिती मिळत असल्याचं दिसून येत आहे. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी असल्याचं सांगितलं जात आहे, तर काही ठिकाणी DBT प्रणालीशी संबंधित पडताळणी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या सर्व माहितीला अद्याप कोणताही अधिकृत लेखी आदेश किंवा शासन निर्णयाची पुष्टी मिळालेली नाही. महाराष्ट्र राज्यात निराधार अनुदान योजनांचं वितरण थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT प्रणालीद्वारे केलं जातं. या प्रणालीमध्ये लाभार्थ्याचा आधार क्रमांक, बँक खाते, KYC स्थिती, आधार प्रमाणीकरण आणि खात्याची अचूक माहिती या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. यापैकी कोणत्याही टप्प्यावर तांत्रिक किंवा प्रशासकीय अडचण निर्माण झाली तर त्या लाभार्थ्याचं पेमेंट तात्पुरतं थांबू शकतं. काही जिल्ह्यांमध्ये DBT प्रणाली सुरळीत सुरू असल्याची माहिती समोर येत आहे, तर काही भागांमध्ये प्रणालीमध्ये तांत्रिक अपडेट्स, डेटा पडताळणी किंवा दुरुस्तीचं काम सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे राज्यभर एकसमान परिस्थिती नसल्याचं चित्र दिसत आहे. याच कारणामुळे काही लाभार्थ्यांना आधी पेमेंट मिळालं तर काही लाभार्थ्यांचे हप्ते प्रलंबित राहिले आहेत.
महत्त्वाची बाब म्हणजे डिसेंबर महिन्याचं पेन्शन नेमकं कधी जमा होईल, 2 महिन्यांचं पेमेंट एकत्र दिलं जाईल का, फरकासहित रक्कम मिळेल का किंवा थकीत रक्कम एकाच वेळी दिली जाईल का, याबाबत सध्या शासनाकडून कोणतीही अधिकृत तारीख, रक्कम किंवा लेखी घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे सोशल मीडियावर, यूट्यूबवर, व्हॉट्सॲपवर किंवा तोंडी पातळीवर फिरणाऱ्या तारखा, आकडे किंवा अंदाजांवर विश्वास ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मागील काही महिन्यांचा अनुभव पाहिला तर असं दिसून येतं की निराधार पेन्शन वितरणाची प्रक्रिया सर्व लाभार्थ्यांसाठी एकाच पद्धतीने आणि एकाच वेळी पूर्ण झालेली नाही. काही लाभार्थ्यांना पूर्ण रक्कम मिळाली आहे, काहींना अंशतः रक्कम मिळाली आहे, तर काही लाभार्थ्यांचे 2 ते 3 महिन्यांचे हप्ते प्रलंबित राहिले आहेत. त्यामुळे सध्याची परिस्थिती नवीन नसून यापूर्वीही अशा अडचणी उद्भवल्या आहेत. आजही अनेक लाभार्थ्यांच्या बाबतीत मागील महिन्यांची थकीत रक्कम पूर्णपणे मिळालेली नाही. काही लाभार्थ्यांच्या मंजूर रकमेपेक्षा कमी पैसे खात्यात जमा झाले आहेत. काहींच्या खात्यात अजूनही कोणतीही रक्कम आलेली नाही. त्यामुळे प्रश्न केवळ डिसेंबर महिन्याच्या हप्त्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण पेन्शन वितरण प्रक्रियेबाबतचा आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गोंधळ आणि मानसिक तणाव निर्माण झाला आहे. अनेक जण कार्यालयात फेऱ्या मारत आहेत, फोन करत आहेत, चौकशी करत आहेत, मात्र स्पष्ट, एकसमान आणि अधिकृत उत्तर न मिळाल्यामुळे संभ्रम वाढत आहे. खरं तर अशा परिस्थितीत प्रशासनाकडून एक साधी, स्पष्ट आणि अधिकृत सूचना जाहीर झाली असती तर हा गोंधळ टाळता आला असता. कोणत्या कारणामुळे विलंब होत आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील टप्पा काय आहे याची माहिती अधिकृतरित्या दिली असती तर लाभार्थ्यांना मानसिक दिलासा मिळाला असता. तोपर्यंत लाभार्थ्यांनी स्वतःची तयारी करून ठेवणं अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येक लाभार्थ्याने खालील बाबी तपासून ठेवाव्यात. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे का? बँक खात्याची KYC पूर्ण आहे का? खात्याची माहिती अचूक आहे का? आधार प्रमाणीकरण यशस्वी झालं आहे का? बँक खाते सक्रिय आहे का? ही सर्व माहिती योग्य असल्यास शासनाकडून पेमेंट प्रक्रिया सुरू झाल्यास रक्कम खात्यात जमा होण्यास तांत्रिक अडचण येणार नाही. मित्रांनो, सध्या उपलब्ध असलेली माहिती ही प्रक्रियेच्या पातळीवरची आहे. जोपर्यंत शासनाकडून अधिकृत आदेश, शासन निर्णय किंवा लेखी सूचना जाहीर होत नाही, तोपर्यंत कोणतीही निश्चित तारीख, रक्कम किंवा हमी देणं योग्य ठरणार नाही. म्हणूनच अफवांपासून दूर राहणं, संयम ठेवणं आणि अधिकृत अपडेटची वाट पाहणं हाच सुरक्षित आणि योग्य मार्ग आहे. जशी अधिकृत माहिती समोर येईल तशी ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. मित्रांनो, आज आपण जी संपूर्ण माहिती पाहिली त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते. निराधार पेन्शन थांबण्यामागे अजूनपर्यंत कोणताही एक ठोस अधिकृत कारण किंवा लेखी आदेश जाहीर झालेला नाही. विविध ठिकाणी वेगवेगळी कारणं सांगितली जात असली तरी त्याला अधिकृत घोषणेची जोड नाही, हे वास्तव स्वीकारणं गरजेचं आहे. म्हणूनच या टप्प्यावर कोणतीही ठराविक तारीख, ठराविक रक्कम किंवा हमी देणं योग्य ठरणार नाही.
अफवांवर विश्वास ठेवून गैरसमज करून घेण्यापेक्षा संयम ठेवणं आणि अधिकृत माहितीची वाट पाहणं हाच सध्या सुरक्षित मार्ग आहे. तरीसुद्धा प्रशासनाने ही परिस्थिती गांभीर्याने घ्यावी आणि वृद्ध, दिव्यांग, विधवा तसेच निराधार लाभार्थ्यांच्या अडचणी समजून घेऊन पेमेंट प्रक्रिया शक्य तितक्या लवकर पूर्ण करावी, ही अपेक्षा आहे. ज्यांना या पेन्शनवरच संपूर्ण कुटुंबाचा खर्च अवलंबून आहे, त्यांच्यासाठी हा विलंब केवळ तांत्रिक प्रश्न नसून दैनंदिन जगण्याचा प्रश्न आहे. लाभार्थ्यांनीही स्वतःची जबाबदारी म्हणून काही गोष्टी नक्की तपासून ठेवाव्यात. आधार आणि बँक खाते लिंक आहे का? KYC पूर्ण आहे का? खात्याची माहिती अचूक आहे का? आणि खाते सक्रिय आहे का? ही तयारी पूर्ण असल्यास शासनाकडून पेमेंट प्रक्रिया सुरू झाल्यास रक्कम खात्यात जमा होण्यास अडथळा येणार नाही. मित्रांनो, या विषयावर आम्ही अफवा पसरवणार नाही, अंदाज मांडणार नाही किंवा खोटी आश्वासनं देणार नाही. शासनाकडून जशी अधिकृत माहिती, आदेश किंवा परिपत्रक जाहीर होईल, तशी ती तुमच्यापर्यंत अचूक आणि स्पष्ट स्वरूपात पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेतो. तोपर्यंत संयम ठेवा, अफवांपासून दूर राहा आणि अधिकृत अपडेटची वाट पहा. तुमचा हक्काचा पैसा तुम्हाला नक्की मिळेल, फक्त योग्य प्रक्रिया पूर्ण होणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. अशाच महत्त्वाच्या आणि विश्वसनीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.